नमस्कार, मी Vishal Mohite, Bharari academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की 13,560 पदं आम्ही लवकरच भरू आणि तुम्ही जे झोपेमध्ये होता त्यांना खटकन जाग आली. आता काय कसं करायचं असे अनेक बाळांनो प्रश्न तुमच्या समोर आले आणि तुमच्या मनामधला पहिला जो प्रश्न होता तो म्हणजे नक्की जाहिरात पडणार का, हा बाळांनो तुमचा पहिला प्रश्न आहे. तर बाळांनो त्याचं उत्तर होय असं आहे. बाळांनो भरती ही 100% होईलच. त्यानंतर पदं किती असतील तर बाळांनो आज देखील युट्यूब ज्या वेळेला बघताय तुम्ही त्याला अजून देखील काही शिक्षकांचं मत असे आहेत की 18,000 पदं किंवा त्याहून अधिक अधिक येतील. तर बाळांनो 13,560 जास्तीत जास्त एवढीच आकडेवारी असेल, त्याहून जास्त असू शकत नाही. जर आली तर बाळांनो चांगलंच आहे, पण तेवढ्याच जागा आहेत असं आपण ग्राह्य धरूया. याच्यामध्ये बाळांनो जिल्हा पोलीस, चालक पोलीस, कारागृह पोलीस, SRPF आणि बॅट्समन असे 5 बाळांनो पदं असतात आणि याच्यामध्ये आपल्याला येणाऱ्या जागा कितपत असतील याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं जागा किती याचा विचार न करता आपली तयारी 138 प्लस कशी होईल याकडे सर्वांचं लक्ष असणं गरजेचं आहे. तिसरा जो बाळांनो तुमचा प्रश्न आहे तो म्हणजे येणाऱ्या भरतीमध्ये ग्राउंड अगोदर की लेखी अगोदर. तर बाळांनो आज अखेर अशी कोणतीही अपडेट आली नाही की ग्राउंडच्या जागेला काहीतरी बदलणार आहे किंवा ग्राउंडचे इव्हेंट बदलणार आहेत किंवा लेखी बदलणार आहेत, असं काही देखील झालेलं नाही. तर बाळांनो याच्या अगोदर ज्या ज्या वेळेला ग्राउंडमध्ये बदल झालेत त्याच्या अगोदर भरतीच्या अगोदर कमीत कमी 90 दिवस अगोदर नोटिफिकेशन देण्यात आलेली होती, म्हणजे अचानक त्यांनी बदल करू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळं बाळांनो 100% गेल्या वेळेला जसं 50 मार्काचं ग्राउंड आणि 100 मार्काची लेखी होती तसंच बाळांनो ग्राउंड होईल. याच्यामध्ये 50 मार्काचं जे आहे त्यामध्ये मुलांच्यासाठी 1600 मीटर, मुलींच्यासाठी 800 मीटर, बाकीचे इव्हेंट आपले बाळांनो गोळाफेक आणि 100 मीटर आहे तसंच आहे. आणि त्याच्यानंतर बाळांनो 100 मार्काची लेखी होईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे तो EWS आणि SEBCच्या मुलांच्या मनामध्ये असणारी शंका, सर पुन्हा आणि जातीचा दाखला काढावा लागतो काय? तर बाळांनो एकदा जर जातीचा दाखला काढला की तुम्हाला फक्त तुम्हाला लागणार नॉन क्रिमिनल हे बाळांनो पुन्हा काढावं लागेल. जर तुमची बाळांनो व्हॅलिडिटी असेल 3 वर्षाची तर काढण्याची गरज नाही, पण जर बाळांनो व्हॅलिडिटी संपली असेल तर बाळांनो तुम्हाला काढून घ्यावं लागेल. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाची कागदपत्र बाळांनो व्यवस्थितपणे क्लिअर असणं गरजेचे आहे. त्याचबरोबर आता बाळांनो आपल्याकडे असणारे दिवस किती असतील साधारण, तर बाळांनो समजा सप्टेंबरच्या काळात जर जाहिरात पडली तर 1 महिना बाळांनो तुमचे फॉर्म भरण्यासाठी जातील. फॉर्म भरल्यानंतर आपल्याला बाळांनो कमीत कमी एक 15 ते 20 दिवसाचा मध्ये गॅप मिळेल आणि त्याच्यानंतर बाळांनो तुमचे ग्राउंड चालू होतील. मुंबई आणि पुणे वगळता इतर सर्व जिल्ह्यांचे बाळांनो ग्राउंड झाल्यानंतर जास्तीत जास्त 10 ते 15 दिवसामध्ये लेखी घेण्यात आलेली आहे.
आता ज्यावेळेला आपली जाहिरात येईल त्यावेळेला सांगितलं जाईल मुंबई व्यतिरिक्त पूर्ण जिल्ह्यांचे एकाच वेळी लेखी परीक्षा होईल. तर बाळांनो असं आतापर्यंत झालेलं नाही आणि त्याच्यामुळं की तुम्ही डोक्यात ठेवा की आपल्याला सकाळी ग्राउंड दिलो की संध्याकाळी लेखी द्यायचे आहे, अशा पद्धतीने बाळांनो लेखी आणि ग्राउंडची आतापासून तयारी चालू करा. तुम्ही जर म्हटलाय की बाळांनो आमच्याकडे ग्राउंड झाल्यानंतर एक महिनाभर आणि महिनाभरात आम्ही लेखी कव्हर करतो, तर बाळांनो एवढं सोपं नाही. आज काही मुलं म्हणतात की सर माझ्या लेखीचं रिव्हिजन, मराठीचं रिव्हिजन मी 4 ते 5 तासामध्ये करतोय, गणिताचं रिव्हिजन 4 ते 5 तासात करतो. तर बाळांनो एवढी सोपी गोष्ट नाही आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्या पदापर्यंत जाण्यासाठी, त्या गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला रात्रीचा दिवस करणं गरजेचं आहे. मग हे रात्रीचा दिवस करणं म्हणजे काय रे बाबांनो, की मित्रांच्या सोबत बोलणं बंद करणं, जेवण वेळेवर न करणं म्हणजे बाळांनो रात्रीचा दिवस काय रे? तर बाळांनो ह्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत. तुम्हाला मिळणारा योग्य वेळ आहे तो बाळांनो पूर्णपणे आपल्याला योग्य कामासाठी लावणं म्हणजेच बाळांनो रात्रीचा दिवस करणं. याचा अर्थ की तुम्ही बाळांनो तुम्ही तुमच्या घरातल्यांना इग्नोर करणं, मित्रपरिवारांना इग्नोर करणं, कुठं बाहेर न जाणं, याला बाळांनो अभ्यास म्हणता येत नाही. लक्षात ठेवायचं, याला म्हणायचं डॉंकी वर्क. तुम्ही जे काय आजपर्यंत केलंय त्यामध्ये फक्त बाळांनो जास्तीत जास्त 20 ते 30% बदलांना करायचं आहे, एवढा जास्त पूर्णपणे बदलायचं नाही. ज्या वेळेला तुम्ही एखादी गोष्ट अचानक सोडचिला, आता बाळांनो भरतीचं वातावरण झालं तयार आणि अशा वेळेला तुम्ही करताय काय की मोबाईल वापरणारच नाही, आजपासून इन्स्टा बंद, आजपासून युट्यूब बंद, आजपासून ह्या मित्राकडे मी जाणारच नाही. तर बाळांनो ज्या वेळेला एखादी गोष्ट आपण सोडतोय त्याचा बाळांनो इफेक्ट आपल्या बॉडीवर, आपल्या माइंडवर व्हायला चालू होते. ज्या ही वेळ बाळांनो कोणतीही गोष्ट सोडायची नाही. तर बाळांनो तुम्हाला 24 तास आहेत, 24 तासामधले 8 तास झोप, तुम्हाला आता सकाळचे दोन तास ग्राउंड, त्यानंतर ना रात्रीचा 1 तास ग्राउंड. म्हणजे बाळांनो तुमच्याकडे काय असेल सर माझे 8 तास ते त्यानं झाले, 2 तास सकाळचे म्हणजे 10 आणि रात्रीचा 1 म्हणजे 11 तास झाले, म्हणजे उरल्याला 13 तास माझ्याकडे वेळ आहे. तर बाळांनो तुमच्याकडे 13 तास वेळ राहत नाही, लक्षात ठेवा. कारण ज्या वेळेला तुम्ही सकाळी उठून ग्राउंडला जाताय, पण घरापासून ग्राउंडला जायला लागणारा वेळ आहे, ग्राउंडमधून घरला यायचा वेळ आहे, बघ पिल्ल्या संध्याकाळी पण ग्राउंडला जायचा वेळ आहे, यायचा वेळ आहे, हे देखील बाळा तुला काउंट करावं लागेल. कारण तुझं व्हायला काय बाळा की तू 13 तासाच्या दृष्टीनं अभ्यास करतोयस, म्हणजे नियोजन करतोयस, पण ते नियोजन पूर्ण करण्यासाठी तुला ते तासिका पुरत नाही आणि त्याच्यामुळं तुझ्या मनावरचा ताणतणाव वाढतोय. तर म्हणून ह्या चुका करू नका. आपल्याला मराठीला बाळांनो सिलेबस किती आहे, गणिताला किती आहे, बुद्धिमत्तेला किती आहे आणि जीएस चे बाळांनो 13 पॉईंट जरी तुम्हाला दिसत असतील तरी बाळांनो आपल्याला एवढ्या डीपमध्ये जाऊन अभ्यास करायचा नाही. आणि त्याच्यामुळे व्हायबल नका होऊ की माझ्याकडे असणारा कालावधी कमी आहे की सर मी भरती होईन काय, माझ्या घरातल्यांनी माझ्याकडे बघितलेले स्वप्न आहेत. बाळांनो आजपासून दुसरं जे काय म्हणते याचं बाळांनो तुम्ही डोक्यात घेऊ नका. आई वडील काय म्हणतात, Vishal Mohite काय म्हणतोय, माझा मित्र काय म्हणतोय, याच्यापेक्षा मला काय करायला पाहिजे या गोष्टीचा बाळा विचार कर.
आजपर्यंत तू कदाचित अभ्यास केला नसशील, आजपर्यंत तू आगाऊपणा केलायस, पण बाळा आजपासून 90 दिवस असं राब की तुला स्वतःचा गर्व वाटायला पाहिजे. जर बॅडलक बाळा तू जरी बाहेर पडलास तरी त्यावेळेला तुझ्या वडिलांनी तुझ्या पाठीवर हात ठेवून म्हणायला पाहिजे, लेकरा तू खरोखर हे मागील 3 महिने खूप राबलायस, तुला अजून एक संधी देतो. बाळांनो याला म्हणायचं अभ्यास, लक्षात ठेवायचं. कारण बाळांनो पदे येणार आहेत 13,000, फॉर्म असणार आहेत 18 लाख. मग 18 लाखातील बाळांनो हे कमीत कमी एक 10 लाख तरी कॅन्डिडेट बाळांनो तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे हे डबल फॉर्म भरतात ना मुलं, म्हणजे कसं की ह्या 18 लाखामध्ये तुमचे जिल्हा पोलीस येतात, कारागृह पोलीस येतोय, त्यानंतर SRPF येतं आणि या सर्वांचे बाळांनो फॉर्म मिळून आपल्याला तो आकडा सांगितलेला असतो. आणि त्याच्यामुळं 18 लाख विद्यार्थी बाळांनो परीक्षेला नसतात, तर बाळांनो 7 ते 8 लाखाच्या आसपास काहीतरी ती विद्यार्थी असू शकतात. आणि त्याच्यामुळं तुम्ही जास्त विचार न करता तुम्ही स्वतःमध्ये डेव्हलप करायला बघा. काही काही मुलांचं असं असतं, सर मी ह्या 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 जिल्ह्यात फॉर्म भरला आणि तिथे एवढे एवढे अर्ज आले. तर बाळांनो तुझ्यासारखा विचार करणारे प्रत्येक जण तसेच आहेत तिथं. तर बाळा त्याचा विचार न करता तू स्वतःला घडवण्यासाठी जर विचार केलास तर बाळा तू 100% भरती होशील. आजपासून तुमच्या डोक्यामध्ये असेल की मी ह्या जिल्ह्यात फॉर्म भरणार, त्या जिल्ह्यात फॉर्म भरणार, तर अशा गोष्टी आतापासून तरी टाळा, आतापासून तरी टाळा. ज्या दिवशी जाहीर देईल त्यावेळेला आपण विचार करूया. कारण मुलांची मानसिकता वाळून ढासळते. कसं काय, तर समजा मी यांना ठरवलं की मला रायगडला भरती व्हायचं आहे, मी EWS मधला उमेदवार आहे, पण बाळून चुकून जर रायगडला जर EWSच्या जर जागा झाल्या नाहीत तर काय करणार? म्हणजे तिथं तुम्ही बाळून काय होताय की निगेटिव्ह होताय. आणि अशामुळं आता तुम्ही पुढचं भवितव्य काहीच ठरवायचं नाही. फक्त आता अभ्यासामध्ये बदल जो करायचा आहे तो मी सांगेन जरूर. बाळांनो आज मी बघतोय की काही मुलांचं, काही म्हणण्यापेक्षा बऱ्याच मुलांचं पुढचं पाठ पाठीमागचं सपाट असं आहे ना चालू आहे. तुम्हाला एक सांगतो बाळांनो की दिवसाला एकच टॉपिक करा, राहून दे, आपल्याला 4-5 4-5 टॉपिक करायचे नाहीत. पण बाळांनो जो काही तुम्ही टॉपिक करणार आहे त्या टॉपिकचा तुम्हाला भविष्यात कधीही प्रश्न विचारला तुमच्या अंगावर वर्दी मिळेपर्यंत तर बाळांनो तो तुम्हाला यायला पाहिजे. मी बघतोय मुलांचं की आज समजा सोमवारी आपण लसावी मसावी केला तर तुम्हाला सोमवारी लसावी मसावी येतं, मंगळवारी थोडं येतं, बुधवारी थोडं आणि गुरुवारी विसरताय. तर बाळांनो याला अभ्यास म्हणत नाहीत. तुम्हाला तुमच्या क्लासमधल्या टेस्टला किंवा मी दिलेल्या टेस्टला मार्क पडण्यासाठी आपण बाळांनो निर्माण केलेली नाहीये. आपल्याला काय करायचं बाळांनो, आपल्याला आपल्या आईवडिलांचं स्वप्नांना साकार करायचं आहे. मग आईवडिलांचं स्वप्न साकार करताना तुम्हाला पोलीस भरतीच्या यादीमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे. काही काही मुलांचं असं असतं, क्लासमध्ये बसलं की पेपर सोडवताना तिला काय वाटेल, मला मार्क कमी पडले की तिला काय वाटेल, ती मला सोडून जाईल. बाळा तुला जर कमी मार्क पडल्यावर जर ती जर तुला सोडून जाणार असेल तर बाळा तू नशीबवान आहेस, कारण तुला तुझी लायकी कळणं गरजेचं आहे. त्यामुळं ज्या वेळेला क्लासमध्ये पेपर सोडतोयस त्यावेळेला प्रामाणिकपणे पेपर बाळा चेक कर.
तिथं असणारं पेपर ज्यावेळेला गुरुजी आपले घेतात त्यावेळेला तुमचं काय चुकते हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. ना शिक्षकांच्यासाठी, ना तिच्यासाठी, ना जगासाठी, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी ते पेपर बाळा महत्वाचे असणार आहेत. आजपासून ज्या विद्यार्थ्याचा स्कोअर बाळा 85 प्लस आहे त्या विद्यार्थ्यांनी 2 तरी पेपर सोडवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्याचा 70 प्लस स्कोअर आहे त्याला 90 प्लस जाणं खूप गरजेचं आहे बाळा. कारण जर बाळा 70 पासून तू 84 पर्यंत गेलास, 85 पर्यंत गेलास तर बाळा तुला त्या 85 मार्काचा काही देखील उपयोग नाही. तुला ग्राउंडला 43 असतील, 45 असतील, 45 आणि 80 जरी धरला बाळा 45 आणि 80 तर बाळा 125 होतं आणि त्याच्यामुळे 125 ला बाळा कट ऑफ येणं शक्य नाही. बऱ्याच जिल्ह्यांचा बाळा कट ऑफ 133 प्लसच राहतो आणि त्याच्यामुळं सर्वांनी व्यवस्थितपणे प्लॅन करा, अभ्यास करा. फक्त कालपासून जे काही वातावरण झाले, जाहिरात पडणार आहे, आमची तयारी नाही, तर बाळू ही जी घोकंपट्टी जी चालू आहे ती बाळू पूर्णपणे थांबवा. तुम्ही स्वतः जेवढा अभ्यास केलाय त्यामध्ये अजून जरा ग्रोथ करा. फक्त दिवसातनं 4 ते 5 तास अभ्यासला बसा, पण बाळांनो त्या 5 तासामध्ये जगात काहीही घडलं तरी त्याचा इफेक्ट तुमच्यावर होता कामा नये. अशा पद्धतीने बाळांनो तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जर बाळांनो तुम्ही जर असा जर अभ्यास केला तर 100% येणारी भरती ही तुमची असेल. मग जागा किती हा विचार आजपासून बंद करा. येणाऱ्या भरतीमध्ये तुझ्या कास्टसाठी एकच जरी जागा असेल तरी बाळा ती जागा तुला मिळवायची आहे, अशा पद्धतीने तयारी कर. ग्राउंडला कमीत कमी 43 ते 45 मार्क आणि लेखी 90 प्लस आपल्याला होणं गरजेचं आहे. ज्या मुलांचा गोळा आउट ऑफ जात नाही त्यांनी बाळांनो तुमच्या गुरुवर्यांची मदतीनं रोज संध्याकाळी गोळा टाका, म्हणजे त्याचा इफेक्ट बाळांनो 100% होईल. पण गोळा टाका म्हणजे असं नाही की बाळांनो थ्रो जास्तीत जास्त करत बसायचा किंवा काय, ह्या देखील गोष्टी टाळा. त्याचबरोबर ज्या मुलांचा गोळा आउट ऑफ जातोय त्यांनी बाळांनो समजा आता आपल्याला 8.5 मीटर गोळा टाकायचा आहे तर त्या मुलग्याचा 9-9.25 मीटर यांना जातोय, पण तो आता सध्याला हवा करण्याच्या क्रेजमध्ये असतोय. हवा करण्याच्या क्रेजमध्ये की ग्राउंडवर जायचं, नवख्या पोरांना गोळा करायचं आणि माझा पगार 10.5 मीटर गोळाना घालवतो, 11 मीटर घालवतो. बाळा तू ऑलिम्पिकला चाललेला नाहीस. तुला भरती व्हायचं असेल तर बाळा तुला तुझ्या अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुझा गोळा आउट ऑफ होती, तुझ्या गुरुजनांनी सांगितलं की ज्याचा गोळा आउट ऑफ जात नाही त्यानंच या, तर बाळा तू तिथं जातोयस, तू तिथं शहाणपणा करतोयस, त्यात तुझं नुकसान आहे. त्याचबरोबर असं करताना आपल्याला इंजरी येण्याची दाट शक्यता असते, कारण शेवटी बॉडी आहे बाळांनो, बॉडीला लागणारा झोका हा किती आहे हे आपल्याला माहित असतं. उगाच काहीतरी वेगळा स्टंट करून इंजरी आणू नका. त्याचबरोबर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये रनिंग करताना ते मनापासून करा, तिथं टाइमपास कोणी देखील करू नका. एकमेकाला ढकलणं, पायात पाय घालणं किंवा रनिंग करताना आडवं तिडवं पळणं बाळांनो इंजरीला निमंत्रण केल्यासारखं आहे. आजपासून फक्त एवढी दक्षता घ्या की आपल्याला इंजरीपासून लांब राहायचं आहे, 100% मैदान गाजवायचं आहे. लवकरच मी एक लाईव्ह सेक्शन घेतोय आणि त्यामध्ये तुमच्या शंका नक्कीच निरसन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.